नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, आज मी बनवणार आहे इडली आणि त्याच्यासाठी असा उत्तप्पा मस्त मसालेवाला. तर त्याच्यासाठी इथं मी बघा तांदूळ घेतलेत आणि उडदाची डाळ घेतली. आता याला चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे मी आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा मेथी आणि हे चांगलं स्वच्छ धुवून याला मी आता 4 तास भिजवून घेणार आहे. हे बघा, तांदूळ आणि उडदाची डाळ आणि मेथी मी चांगले असं स्वच्छ धुवून घेतली बघा. आता याला 4 तास मी भिजवून ठेवणार आहे आणि मग नंतर याला मिक्सरला वाटून घेणार आहे असं मऊसूद. हे बघा, 4 तास झालेत, मी तांदूळ आणि डाळ अशी चांगली भिजवून घेतली बघा, मस्त भिजली डाळ पण. आता मिक्सरला मी याला वाटून घेणार आहे असं बारीक मऊसूद, बिना पाणी टाकायचं. असं पाणी साईडला काढून तांदूळ वाटून घेणार आहे आता मी पहिले, थोडंसं पाणी टाकणार आहे. हे बघा, आता मी थोडेसे असे तांदूळ वाटून घेतलेत. आता डाळ पण याच्या संग वाटून घेणार आहे मिक्स करून आणि दोन्ही डाळ तांदूळ मी असे मिक्स करून चांगले बारीक वाटून घेणार आहे. आता त्याच्यात तांदूळ पण टाकते मी आणि सगळं असेच वाटून घेणार आहे मी आता. हे बघा, सगळं असं डाळ आणि तांदूळ मी असे बारीक स्मूथ वाटून घेतलेत एकदम. आता याला मी रातभर असं ठेवणार आहे ओव्हरनाईट. इथे जरा मी मोठंच भांडं घेतलं, त्याच्यात वतून ठेवणार आहे मी. हे बघा, किती मस्त वाटलं गेलं, एकदम सरसर असं पडलंय बघा. हे बघा, काढून घेतले मी, असं मोठंच भांडं घेतले मी. आता याला मी ओव्हरनाईट ठेवणार आहे. हे बघा, मी रातभर ठेवलं होतं, मस्त असं बघा फुगून असं वर आलंय हलकं. हे बघा, किती मस्त असं फुगल्यासारखं झालं, एकदम असं हलकं हलकं झालंय. आता याला चांगलं असं हाताने चमच्याने असं चांगलं फेटून घेणार आहे मी. हे बघा, एकदम अशी हवा भरल्या जाते याच्यात. आता याच्यात टाकणार आहे बघा चवीपुरतं मीठ आणि याला परत आता चांगलं असं मिक्स करून घेणार आहे चमच्याने मी. चांगलीच हवा भरली पाहिजे याच्यात, एकच साईडला असं फिरवत राहायचं गरगर याला. हे बघा, चमच्याने चांगलं असं घोटून घेतले बघा, मस्त हलकं झाले पीठ. आता इथे मी बघा डबे घेतलेत, या डब्यात मी इडली बनवणार आहे. हे बघा, असे डबे टिफिनचे, याला तेल लावून घेतले मी. आता याच्यात टाकणार आहे मी. हे बघा, अजून एक डबा घेते. हे बघा, हा दुसरा पण डबा घेतला, याला पण तेल लावून घेतले मी. आता ह्याच्यात पण टाकते मी. इथं बघा, टोपात मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यावर आता ठेवणार आहे बघा चाळणी. आणि पाणी मला हलकंसं असं उकळलं का मग मी हा डबे त्याच्यावर ठेवणार आहे. हे बघा, पाणी उकळले, आता मी याच्यावर डबे ठेवते. मी 2 डबे ठेवणार आहे, चाळणी जागा नाही आहे म्हणून. आणि याच्यावर आता झाकण ठेवणार आहे आणि याला मी असं 10 मिनटं होऊ देणार आहे इडली. हे बघा, 10 मिनटं झाले, आता चेक करून घेते. हे बघा, मस्त अशी इडली फुगली आहे आपली. आता मी यांना बाहेर काढून घेते. बघा किती मस्त झाली इडली आहे बघा. आता याला बाहेर काढून थंड करून घेणार आहे पुरं. आता इथं बघा, मी तवा गरम करायला ठेवला, त्याच्यावर पाणी छिडकून घेते थोडंसं. आणि तवा असा चांगला आपल्याला पुसून घ्यायचा कपड्यानी. हे बघा, चांगला असा पुसून करून घ्यायचा सुक्का. आपल्याला हे टाकायचं याच्यावर डोशाचं हे उत्तप्पा बनवायसाठी.
आता याला हलकं असं पसरून घेणार आहे, एकदम हलकंसं. आणि मग याच्यावर मी हे टाकणार आहे आपलं भाज्या, जसं तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या टाका. मी कांदे टमाटे टाकणार आहे. आता याला चांगलं असं खालून शेकून घेते पहिले, मग याच्यावर मी भाज्या टाकणार आहे. हे बघा मस्त असं शेकल्या चालले बघा खालून पण. आता याला थोडंसं हे झालं का मी याच्यावर भाज्या टाकते मी आता. हे बघा इथे मी टमाटे आणि कांदे आणि कोथिंबीर असं कापून घेतले. आता याच्यावर टाकून देते. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर साधा बनवा तर साधा बनवू शकता. आता याच्यावर टाकणार आहे बघा टमाटे, सगळीकडून असं टाकून घेते. अजून थोडेसे कांदे टाकते आणि कोथिंबीर. आणि याच्यावर टाकणार आहे आता बघा मी इथं मसाला घेतलाय बघा, सांबार मसाला, मीठ घेतलंय थोडंसं आणि थोडीशी लाल मिरची. आता हे मिक्स करून याच्यावर आपल्याला टाकायचं आहे. हे बघा आता याच्यावर पण असं टाकून घेते मसाला पण असं सगळीकडून मस्त. आणि हे झालं का असं मग याच्यावर थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे आणि मग पलटी करून घेईल. हे बघा आता थोडंसं वरनं मी ह्याच्यात तूप टाकणार आहे बघा असं सगळीकडून. हे बघा आपाप असा डोसा साईडला झालाय बघा. आता याला मी पलटून घेते आणि इकडून पण आपल्याला याला शेकून घेते मस्त आहे बघा. आता इकडून पण शेकू देऊ आपण उत्तप्पा. हे बघा पलटून घेते मी आता बघा किती मस्त असा कलर आलाय. अजून थोडंसं इकडून शेकून घेते बघा. आपले कांदे टमाटे पण मस्त असे शेकून घेतलेत मी. हे बघा अजून थोडंसं याला खालून आता शेकून घेते आणि मग मी काढून घेलेला. आणि अजून थोडासा आता उरले तर त्याचा मी डोसा बनवणार आहे. हे बघा मस्त असं खालून पण शेकून घेतले मी. हे बघा आता याला काढून घेते आणि डोसा बनवते आपला साधा एकदम. त्याच्यावर थोडासा मसाला टाकणार सांबर पण टाकते त्याच्यावर थोडंसं. याला पुसून घेणार आहे बघा चांगलं, सगळं असं पुसून घेऊ चांगलं. आणि हे पण आता उरलेलं याच्यावर टाकून देते मी पीठ. आणि असं मस्त असं चमच्यानी फिरवून घेते बघा, गर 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 असं सगळीकडून पसरून घ्यायचं आपल्याला चांगला असं डोसा. याच्यावर आता मी थोडंसं सांबार मसाला छिडकणार आहे आणि तेल त्याच्यावर टाकणार आहे मी थोडासा सांबार मसाला. पल्ले तर मसाला असा चिटकून बसेल मस्त. हे बघा इथं मी चांगला मस्त असा डोसा पण बनवून घेतलाय, उत्तप्पा बनवून घेतलाय आणि बघा अशा इडल्या पण बनवून घेतल्यात. हे बघा जरा डबा वर खाली होता म्हणून अशा झाल्यात. आणि अजून एक बनवून घेतली बघा किती मस्त झाली आहे. आता हिला पण असं काढून घेतली बघा डब्यामधून. आणि चटणी बनवली घेतली बघा नारळाची आणि सांबार बनवले. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनलला.